शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे कांदा पिकामध्ये. तर सध्या ज्या ठिकाणी कांद्याला 60 ते 70 दिवस झालेले आहेत, अशा बऱ्याच ठिकाणी सर्व प्रकारचं खत टाकून देखील कांदा पिकाची म्हणावी तशी साईज किंवा फुगवण होत नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण तुम्हाला दोन असे कॉम्बिनेशन सांगणार आहे की त्यानं 100% शुअर शॉट त्या ठिकाणी कांदा पिकाची फुगवण होणार आहे आणि उत्पन्नात 100% फायदा होणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी आमच्या पेजला जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. बघू शकताय तुम्ही या ठिकाणी कांद्याची साईज आणि फुगवण कशा पद्धतीची आहे, कलर कसा आहे ते तुम्ही बघू शकताय. त्याचप्रमाणे कांद्याची मान असेल किंवा गणा ज्याला म्हणतो आपण, ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची आहे. पातीची संख्या जर तुम्ही पाहायला गेलं तर खूप जास्त प्रमाणात पाती आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 17 ते 18 पाती या ठिकाणी आहेत. खूप चांगल्या पद्धतीचा कांदा या ठिकाणी आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी खतं टाकून देखील किंवा कांद्याची फुगवणीची स्टेज असताना देखील कांदा फुगत नाहीये. सध्या बाजारामध्ये कांद्याला चांगली मागणी आहे, रेटही चांगला आहे. जवळपास 2,500पासून ते 4,000पर्यंत या ठिकाणी कांद्याचा रेट सध्या मार्केटमध्ये आहे. तरी देखील आपला देखील कांदा त्याच रेटमध्ये जावा किंवा उत्पन्न चांगलं निघावं यासाठी आपण तुम्हाला दोन कॉम्बिनेशन फवारणी या ठिकाणी सांगणार आहे. तर पहिली फवारणी या कांद्याला आपण घेतली होती, ते म्हणजे CPPU प्रति लिटर पाण्यासाठी 1 मिली, म्हणजे 200 लिटर पाण्याला जवळपास 200 मिली CPPU घेतलं होतं. GA gibberellic acid 5 gram 200 litre पाण्यासाठी आणि बोरॉन 200 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी या ठिकाणी घेऊन फवारणी केली होती. आणि तसंच दुसरी फवारणी याच कांद्याला के पोटॅश 200 ग्राम प्रति एकर किंवा 200 लिटर पाण्यासाठी के पोटॅश 200 ग्राम, 6BA 3 ग्राम आणि त्याच्यासोबत 05234 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी या ठिकाणी आपण वापरलं होतं. त्याच पद्धतीनं या कांद्याला रिझल्ट आलेला आहे. बघू शकताय सर्व कांदा याच पद्धतीचा या ठिकाणी झालेला आहे. तुमचा देखील कांदा असाच करायचा असेल तर ही फवारणी घ्या, 100% तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. तुमच्या कांदा पिकाला ही फवारणी घेण्यापूर्वी काय काळजी घ्यावी, तर तुमचा कांदा साधारणतः 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान पाहिजे. त्यासोबतच फवारणीपूर्वी कांद्याला पाणी देऊन घेतलं पाहिजे, जेणेकरून जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असल्यानंतर ही फवारणी केल्यानंतर चांगल्या पद्धतीची फुगवण त्या ठिकाणी होणार आहे. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.